नमस्कार, Sunayana Kids and Kitchen तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार कच्च्या केळ्याचे कुरकुरीत वेफर्स. पावसाळा सुरू झालेला आहे. पाऊस पडायला सुरुवात झाली की काहीतरी चमचमीत व चटपटीत खावेसे सगळ्यांनाच वाटत असते. तर तुम्ही अशा प्रकारे केळ्याचे चटपटीत व घरच्या तेलात फ्राय केलेले वेफर्स तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत बनवून खाऊ शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनही आठवणीने प्रेस करा. त्यामुळे तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघता येतील. चला तर मग कृतीला सुरुवात करू. सुरुवातीला इथे मी 3 कच्ची केळी घेतलेली आहेत. त्यांची चाकूच्या सहाय्याने साले काढून घेणार आहोत. साले काढून घेतलेली केळी लगेचच पाण्यात ठेवणार आहोत व ती पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेणार आहोत. कढईतले तेल गरम झाल्यावर लगेचच वेफरच्या साच्याने तेलात वेफर घालून घेणार आहोत. सुरुवातीला तेल कडकडीत गरम करून घेणार आहोत. त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवून केळ्याचे वेफर फ्राय करून घेणार आहोत. इथे मी भाजीच्या केळ्यांचा वापर केलेला आहे. अशा प्रकारे बाजू बदलून आपण हे केळ्याचे वेफर फ्राय करून घेणार आहोत. साधारण 10 ते 15 मिनिटात कुरकुरीत वेफर फ्राय करून होतात. आता आपले संपूर्ण केळा वेफर फ्राय करून झालेले आहेत, ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर इथे मी कागदाचा कोन बनवून घेणार आहे. त्यामध्ये केळ्याचे वेफर, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा चाट मसाला आणि चवीप्रमाणे मीठ घालून ही पुडी वर खाली करून मिक्स करून घेणार आहे. त्यामुळे आपल्या केळ्यांच्या वेफरला छान मीठ मसाला लागेल. अशा प्रकारे खाण्यासाठी चमचमीत आणि चटपटीत केळ्याचे कुरकुरीत वेफर आपले बनवून तयार झालेले आहेत. हे तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडतील. मी बनवलेले केळ्याचे वेफर तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पाहू शकता आपले केळ्याचे वेफर बनवून छान तयार झालेले आहेत. चवीलाही खूप अप्रतिम झालेले आहेत.
मी बनवलेले व्हिडिओज आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असे छान छान रेसिपीज घेऊन. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.